मोठी बातमी, सुनेत्रा पवार आणि फडणवीसांवर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करावा, संजय राऊतांचं वक्तव्य. 2024ला परिवर्तन झालं नाही तर शेवटची निवडणूक असेल असं वक्तव्य शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेलं आहे. वंचित आणि मविआची युती नसल्याचं वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलं होतं. यावर संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की आंबेडकर विचारसरणीची जी गावागावातील जनता आहे त्यांची मानसिकता आहे की प्रकाश आंबेडकर साहेबांनी यावेळेला हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी आणि संविधानाच्या रक्षणासाठी महाविकास आघाडीसोबत यावं, या प्रवाहात सामील व्हावं ही राज्यभरातील जनतेची भावना आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिकेबाबत प्रतिक्रिया विचारली असता संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की त्यांची प्रतिक्रिया ऐकली, त्यांनी अशा सूचना द्यायला नकोत. आंबेडकर विचारसरणी बघता हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडीत आंबेडकर यांनी सामील व्हावं ही सर्वांची इच्छा आहे. लोकशाही टिकवण्यासाठी त्यांनी मविआमध्ये सामील व्हायला हवं. बाळासाहेब आंबेडकर जिथे जातील तिथे संविधानाची भूमिका मांडत आहेत, त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. 2024ला परिवर्तन झालं नाही तर शेवटची निवडणूक असेल आणि हुकुमशाही सुरू होईल, तीच भूमिका प्रकाश आंबेडकर मांडत आहेत. नाशिकमध्ये संजय राऊत यांनी पत्रकारांशी बोलताना ही भूमिका मांडली आहे. भाजपने आगामी लोकसभेसाठी कृपाशंकर सिंह यांनी उमेदवारी दिल्यानंतर संजय राऊतांनी त्यावर टीका केली आहे. राऊतांनी म्हटलंय की यातले सूत्र समजून घेतले पाहिजे. ajitpawar, अशोक चव्हाण, कृपाशंकर यांना तुरुंगात टाकण्याची भाषा फडणवीस यांनी केली होती. कृपाशंकर सिंह यांच्यावर आरोप झाले आणि फडणवीस यांनी क्लीन चिट दिली. मोदी सरकारवर टीका करताना राऊतांनी पुढे म्हटलंय की कृपाशंकर यांच्यावर गैरमार्गाने संपत्ती मिळवली असा आरोप होता. नंतर गृहमंत्री असताना त्यांनीच क्लीन चिट दिली, तुरुंगात न पाठवता तिकीटही दिले. मोदी ही मोदी गॅरंटी आहे. ajitpawar यांना शिखर बँक घोटाळ्यात क्लीन चिट दिली ही मोदी गॅरंटी. अशोक चव्हाण यांना तुरुंगात न टाकता राज्यसभा दिली ही मोदी गॅरंटी. ज्यांना तुरुंगात टाकायचे त्यांनाही उमेदवारी दिली ही मोदी गॅरंटी.
प्रकाश आंबेडकर साहेबांनी हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी महाविकास आघाडीबरोबर त्या प्रवाहात सामील व्हायला हवं, ही राज्यभरातील लोकांची अपेक्षा आणि भावना आहे. आणि त्यानुसार बाळासाहेब आंबेडकर हे राज्यात जिथे जातील तिथे अत्यंत जोरात हीच संविधान रक्षणाची भूमिका मांडतायत आणि लोक त्यांना प्रतिसाद देत आहेत. उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, काँग्रेसचे नाना पटोले, बाळासाहेब थोरात, राहुल गांधी असतील वरिष्ठ नेते, या सगळ्यांनी ठरवलेलं आहे या देशात 2024ला परिवर्तन झालं नाही तर या देशातली शेवटची निवडणूक असेल आणि या देशामध्ये हुकुमशाहीला सुरुवात खऱ्या अर्थानं होईल आणि प्रकाश आंबेडकर सुद्धा तीच भूमिका मांडतात.
भाजपने काही जागा निश्चित केलेल्या आहेत देशातल्या, मात्र महाराष्ट्रातल्या जागा निश्चित केल्या नाही आणि त्यातच कधी काळी काँग्रेसचे अध्यक्ष असलेले कृपाशंकर सिंह यांना उमेदवारी भाजपने दिलेली आहे.
कसं बघता तुम्ही याच्याकडे? कारण मध्यंतरीच्या काळामध्ये अशोक चव्हाणांनाही संधी देण्यात आली, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते.
याच्यामधलं एक सूत्र तुम्ही समजून घेतलं पाहिजे. कृपाशंकर सिंग, ajitpawar आणि अशोक चव्हाण या तिघांनाही तुरुंगात टाकण्याची भाषा devendrafadnavis यांनी केली. कृपाशंकर सिंग यांच्यावर सुद्धा आर्थिक गुन्ह्याच्या संदर्भात जे खटले दाखल झाले त्यांना क्लीन चिट देण्याचं काम नंतर devendrafadnavis यांनी केलं. उत्पन्नापेक्षा जास्त संपत्ती किंवा गैरमार्गाने मिळवलेली संपत्ती अशा प्रकारचे ईडी आणि सीबीआयचे खटले, ईओडब्ल्यूचे खटले हे कृपाशंकर सिंगवर होते. आणि devendrafadnavis गृहमंत्री असताना विधानसभेत त्यांनी हा विषय मांडला होता आणि कृपाशंकर सिंग यांना सुद्धा तुरुंगात पाठवेल. आज तुरुंगात न पाठवता कृपाशंकर सिंगना वाराणसीच्याच बाजूला जौनपूरमधून तिकीट दिलं आहे. ही मोदी गॅरंटी, ही मोदी गॅरंटी. त्यांना तुरुंगात टाकायचं, त्यांना भाजपचे उमेदवार करायचं, ही मोदी गॅरंटी. ajitpawar यांना शिखर बँक घोटाळ्यामध्ये क्लीन चिट दिली, ही मोदी गॅरंटी. अशोक चव्हाण यांना राज्यसभेवर घेतलं, तुरुंगात टाकायचं होतं, ही मोदी गॅरंटी. किंवा भविष्यामध्ये 195 मध्ये जवळजवळ 70च्या आसपास लोक हे कृपाशंकर पद्धतीचे आहेत आणि उरलेला सुद्धा यादीमध्ये असेच लोक असतील जे मूळ काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, स्वतःचं काय आहे भाजपकडे? मोदी इतके मोठे नेते आहेत, स्वतःचं काय आहे सांगावं देवेंद्र फडणवीसांनी.
पण अजून महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.